घ्या.
चला चला. <laughs>
सोडलं तर पळल कुठेतरी जायचं आहे त्याला.
नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी गावी आलो आहे आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, तर थोडं गवत रुजून आलं आहे. तर इकडे मी गुरं सोडलेत चरायला. इकडे ही पंडी आहे, तिकडे तांबू आणि इकडे गौरी, तीन गायी आहेत आमच्या आणि ते मी सोडलेत चरायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, याला मस्ती करायला जास्त पाहिजे. बघा उडी मारते आता, चरणार कमी आणि फिरणार जास्त असं आहे. ते बघा गाय आली तिकडून, झाडावरून फणस पडलाय, ते फणस खाते. झाड आहे फणसाचं, पण फणस पडलाय खाली, फणस खाते. तिकडे दोघं जण चरतायत. हे बघा गुरं चरतायत आपली. तिकडे समोर जगन काका आहेत, त्यांनी पण गुरं सोडलेत. हे मध्ये शेती आहे, भात शेती. तिथे दाढी पेरल्यात, म्हणजे बियाणे पेरले, ते रुजून आले आता. मध्येच हिरवगार दिसत असेल. आणि बाजूला सर्व फोडून ठेवले आहेत मळ्या. चला आंबवण भिजवतो.
चांगलं ना
आणि पाच पाच गुरांना पाच ह्याच्यात टाकून देतो. हे आहे कुंडा, पेंट मिक्स केलंय आणि पीठ. पाच जणांना पाच झालेत. चला आता घालूया. आंबवण घेऊन चाललोय. बाबा आहेत, या आई,
तिकडे नाही सांग बाबू.
पंडे, हे दोन बैल, पेंट्या
तुझ्यावर पाणी पिणार थोडं तरी.
कुंड्यावर पाणी पितायत. महाराज
ठेव खाली ठेव. बघा काय ते.
पुढे घे जरा. घ्या.
चला चला. <laughs>
सोडलं तर पळेल, कुठेतरी जायचं आहे त्याला.
दूध पियाला गडबड,
दादू होता त्याचा, त्याचा दादू होता ना काय
राधेची गडबड दूध पियाला. दूध काढते आई आणि गौरी बाबांना चाटते. गौरी आणि गौरीची राधे.
काय किती तरी देते दूध.
मच्छरचा त्रास होऊ नये म्हणून धुरी केली बघा गुरांसाठी. शेण आणि थोडंसं तूप टाकलंय. बाबांनी बैल धरलेत, बेर करतायत. पारंपरिक पद्धतीने शेती नांगर धरून बऱ्याच ठिकाणी आता आधुनिक पद्धतीने होते. ट्रॅक्टर ट्रॅक्टरमार्फत ही बैल धरते, बैल धरून केली जाते पारंपरिक पद्धतीने.
जा पाणी चालू कर नंतर. बस झाला, ओंकार लय लावलाय साबण. एका दिवसात नको गोरी तिला.
तिथे लहान असते भरपूर.
हो. पाय नाही करतात ना, खांदवतात ना.
अरे उभी राहते ती काय?
अरे शांत आहे ती.
संध्याकाळी ना त्यांना आता ते दोन्ही गायांना हा रजाबा आणि उशी दोन्ही मरणाचं काय म्हणतो खरं ती नंतर धुऊ ना.
हा. आणि आता जा नंतर घेऊन ये संध्याकाळपासून. हो, म्हणून वेगळी बांधलेली आहे तिला. अरे बा, आता धुतली तर संध्याकाळी काढायला चेन लागणार.
अरे ती लेडीज आहे, काय घर उभी राहणार नाही.
हा, मी आणतो तिला.
सोडू.
हा, बस बस ना.
याला याला घे, याला घे. पाय पण पाय पण.
एक काम कर, दुधाची गाय घेईपर्यंत तिला औषध लाव.